गुड मॉर्निंग मित्रांनो, MJ TRAVELER या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आम्ही धर्मवीरगडावर गेलतो आहे ह्याच्या अगोदर, पण त्या दिवशी आमचा पूर्ण एक्सप्लोअर करून झाला नाही, त्यासाठी आज आम्ही पुन्हा धर्मवीरगडाकडे चाललेलो आहे. त्या दिवशी आम्ही 10 वाजता गेलतो आणि संध्याकाळचे आम्हाला 4 वाजले, पण आमचा पूर्ण एक्सप्लोअर झाला नाही, त्यामुळे आज आम्ही पुन्हा चाललो आहे. आत्ता आम्ही आहे देऊळगाव राजामध्ये. तिथून जायला रस्ता आहे, मागच्या बोर्डवर माहिती आहे त्याची, या साईडनी आपल्याला जायचं आहे पुढं.
हा धर्मवीरगडाचा चौथा पार्ट आहे. पहिले तिन्ही पार्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हा पार्ट बघून झाल्यावर तुम्ही ते पहिले तिन्ही पार्ट बघून घ्या.
गजलक्ष्मी मंदिर आणि असं दोन हत्ती आणि मध्ये देवीची मूर्ती आहे.
महिला चालू केलं का मग
तेलाने हे झालेलं आहे मंदिराचं. भैरोबाच्या मंदिराच्या कंपाऊंडमध्ये आपल्याला हे विरगळ आहे. तिथं आम्ही एक 4-5 दिवसापूर्वी आम्ही पलीकडचा भाग एक्सप्लोअर केला आहे, नक्की बघा. त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तो पण व्हिडिओ. भैरोबाचं मंदिर आहे. तर आम्ही सरळ नाही गेलो पुढं, आम्ही ह्या साईडने चाललो आहे, तटबंदीच्या राईट साईडने. जेवढं जास्त एक्सप्लोअर करता येईल तेवढं जास्त आम्ही एक्सप्लोअर करतो आहे ह्या व्हिडिओतून. ह्याच्या अगोदर हा व्हिडिओ असा धर्मवीरगडाचा कुणीच एक्सप्लोअर केला नाही, असा आम्ही एक्सप्लोअर करतो आहे. ह्या भैरोबाच्या मंदिराच्या ह्या साईडला ह्या अशा कोरीवकामात दगडांच्या मूर्त्या आहेत. हे शरभशिल्प आहे, पण याच्यासमोर हत्ती नाही ह्याच्या पायाखाली. आणि ही विरगळी, तुटलेली विरगळ.
जात आत्ताच आहे का त्यावेळेस?
त्या साईडला जायला जागा नाही आहे, तरी जाऊ आपण. ते मंदिराचे अवशेष पडलेले आहेत. समोर भैरवाचं मंदिर आहे ह्या साईडला, समोर तटबंदी. संवर्धनाची गरज आहे खूप ह्या किल्ल्याला. इथं पिलर आहे मोठा, खूप मोठा आहे. कॅमेरा दिसत नाही आहे, या साईडने दिसतोय का आपण मंदिराचा.
नाही, नीट दिसत नाही आहे.
काय आहे ते काय आहे?
इथं आल्यावर तुम्हाला दिसेल, तुम्ही या नक्की इथं. दगडांचे अवशेष तो जात आहे आणि तुटलेल्या अवस्थेत दगड आहेत मंदिरांचे. विठ्ठल सरळ करतोय एका मूर्तीला. शिल्प विरगळ. आता ही मूर्ती नाही सांगतायत कुठल्या देवतेची, तुटलेली आहे पण.
मला वाटतं ही जी दिसते
विठोबाच्या मंदिरासमोर एक चाक आहे, ह्याला उभं करायचं चालू आहे आमचं की हे लोकांना दिसायला पाहिजे. इथं इथं दगड लावून त्याला उभे करत नाही येतील. चाक आहे, चाक आहे दोन्ही साईडने ह्याला हे आहे होले.
हा, नाही दाबताय मी
या चाकाला आता उभं करण्यात आलं आहे की इथं आल्या कोणाला पण हे चाक दिसेल समोरून.
इकडे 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 तिकडून जा.
गोळ्या वाट्या करायची गरज नाही, कसलं बुळबुळतो.
खूप जुनं आहे. पुढे जाऊ आपण या रस्त्यानं.
मस्त झालं का नाही चाकत उभं?
नसेल तरी लोकांना बघ असेल तरी
विठ्ठल काय आज सुट्टी देणार नाही. विठ्ठल आज एक ना एक ठिकाणी जाणार आहे, एक पण ठिकाण सोडणार नाही आम्ही ह्या किल्ल्यावरचा आज.
वरती स्वतः तर कोणाचा वाडा असेल एकट्या दिवशी अख्खा चौरस मोठा त्याची शेत होते.
त्याची तटबंदी सेपरेट.
हा.
विठ्ठल गेला आता बघायला, इकडे गेलाय, आपण या साईडला बघू.
तटबंदी
समोर तटबंदी आहे, काही नाही या साईडला. कशाचा रोड आहे? तर रस्त्याने इथं आल्यावर इथं ह्या दगडांची रचना करण्यात आली, त्यावर एक दगड ठेवण्यात आले. पूर्वी इथं काहीतरी असू शकतो, मग ते टाकी किंवा काहीतरी, पण आता झाड आलं आहे आता.
नुसते दगड रचले तर इथं तिथं तिथं दिले.
इथं पण दगड रचलेला असल्यात आणि पुढे पण दगड रचल्यात, पण आपला कॅमेरामुळे आपल्याला जास्त दिसत नाही पुढचं.
समोर तिकडे तटबंदी, या तटबंदीच्या आतमध्ये गावातल्या लोकांनी आपलं क्रिकेट खेळण्यासाठी ग्राउंड तयार केलं आहे.
पण तटबंदी तोडून
तटबंदी तुटलेलीच आहे रे,
कुठले नाही तो रोड बनवला त्यांनी.
कडेकडेने इकडून तटबंदी आलेली. हे तटबंदी. चला पुढं. इथं पण घरांचे अवशेष आहे किंवा काय तर आहे दगडांवर रचलेलं. ह्या साईडला एक खोल्यांचे अवशेष, या साईडला पण राहण्याच्या अवशेष आहेत. मग आपण ग्राउंड बघितला, ग्राउंड चांगल्या प्रकारे स्वच्छ ठेवलेलं आहे. ग्राउंडला चारी साईडने लाईटची व्यवस्था केलेली आहे. पण ह्या किल्ल्यावर कुठल्याच ठिकाणी असं ज्या साईडला त्या आपण मागच्या व्हिडिओत बघितलं असेल त्या साईडला आपण बघितलं नसेल तर बघून घ्या तो व्हिडिओ पण. त्या साईडला आपण पलीकडच्या साईडला ज्या सती गेलेल्यांच्या त्या समाध्या होत्या त्या साईडला तिथे हे केलेलं नाही आहे, संवर्धन केलेलं नाही आहे. पण इकडं ग्राउंडला चांगल्या प्रकारे संवर्धन केलेलं
बाजारपेठ होते ना मोठी, पब्लिक राहत होते, घर म्हणजे हे
आहे. किल्ल्यावर पूर्वीच्या काळात मोठ्या प्रमाणात बाजारपेठाचा आपल्याला हे दिसतंय, अवशेष दिसतंय. आणि पुढे तटबंदी,
चांगली आहे राव ना.
तटबंदी दिसते लांबून चांगली, झाड झुडपांमुळे दिसाय ना. आणि असा कचरा पण करतात इथं किल्ल्यावर.
अरे चल इकडं.
जाऊ आपण इकडं, सॉरी इकडे जायचं आपल्याला.
वर चढा इकडनं जागा असेल बाहेर ना. नाही नाही, इकडं बघू ना, इकडं आहे का काहीतरी?
तटबंदीच्या खालच्या साईडने जाऊन बघू वरती आपण, वर जायला जागा. अतिक्रमण कोणी करू दे, ते अतिक्रमणच आहे किल्ल्याच्या आतमध्ये.
किल्ल्याच्या आतीमध्ये काही असेल तर सगळं अतिक्रमण ना, मग ते क्रिकेट खेळण्यासाठी असतं ना, तर कशासाठी झालं?
साईडला तटबंदीवरती जाण्याच्या पायऱ्या आहेत. आपण त्या व्हिडिओत जी तटबंदी बघितली तशीच तटबंदी इथं पण आहे ह्या राईट साईडला. मागच्या व्हिडिओत आपण लेफ्ट साईड पूर्णपणे एक्सप्लोअर केलेला आहे, ह्या व्हिडिओत आपण आता राईट साईडला आलो आहे. अजून आपल्याला सेंटरच्या शौर्यस्तंभापाशी जायचं आहे आणि तिथून पुढचा व्हिडिओ दाखवायचा आहे.
हो मी नाही.
साईडला काहीतरी तटबंदी पुढे जायला रस्ता नाही. नजर ठेवण्यासाठी एवढं मोठं असतं. मला काय म्हणतात माहिती आहे का? ह्याच्या आकारावरून हे मोठी साईज दिसते. ते तोप पण ठेवू शकत होते पहिल्या पूर्वीच्या काळात. तोप बी नाही आहेत ह्या किल्ल्यावर आता सध्याला.
तर बघा तिथं एक बघा इथं हे जे आहे इथं पण एक ही आहे समाधी,
ह्या साईडला
तिथं एक वीर आणि या साईडला पण एक काहीतरी आहे इथं, आम्हाला माहीत नाही काय आहे. आणि इथं स्तंभ आहे, अजून इथं एक मूर्ती आहे, इथं मंदिर आहे. हे तटबंदीच्या शेजारीच आहे या. आता आम्ही चाललो इकडं. आता इकडची तटबंदी साईडला नदी आहे, ह्याच मंदिराच्या साईडला मग नदी आहे. किल्ल्याचाच भाग आहे हा पण एक. हे तटबंदीमुळे असे. आपण पुढं जाऊया, बघूया काय आहे पुढं. तर आगी मावळाशी सामना आहे MJचा खतरनाक मध्ये. कुठे
पुढे चल, लवकर लवकर जा.
विठ्ठलच्या माध्यमातून. विठ्ठल काय आहे इथं?
पूर्वीच्या काळातल्या घरांचे बघा बांधकाम असेल तर तटबंदीच्या बाहेरच्या बाजूला एक अवशेष.
आता आहे समोर एक ही एक बुरुज जुन्या काळाचा,
त्या हानीचा बरोबर
त्या हानीचा बुरुज. समुद्राचा असा सुंदर असं एक व्ह्यू येतो इथून. तो दरवाजा आहे, तो दरवाजा आहे असा दिसत नाही एवढं जास्त. आणि आपला हा ह्या साईडला मंदिर आहे इथं महादेवांच्या खाली एक विहीर टाईप, आणि तिथंच पुढं आपला पेडगाव असं धर्मवीर किल्ला आहे. ही एक त्याची बाजू आहे. इथं मंदिर आहे, इथं
पाताळेश्वर.
पाताळेश्वर मंदिर आहे इथं. आणि असं सुंदर नदीचा व्ह्यू.
हा कोणता तरी एक दरवाजा होता, हा दरवाजा आहे कोणता तरी खेळण्याचे एक ठिकाण आहे. आपण आता बघू इथून असं जाऊ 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 पुढं बघूया आता. चला.
पाण्याचा बुरुज आणि हा एक दरवाजा. पण चाललो इकडं पुढं. विठ्ठल तिकडं काय तर बघायला गेला पुढं आहे का काय. आणि ह्या दरवाजाला एक वेगळी तटबंदी आहे खालच्या साईडनी, तुटली बघा इथं या साईडला तुटलेली आहे. आणि ही किल्ल्याची तटबंदी, ह्या किल्ल्याला दुहेरी तटबंदी असेल पूर्वी. एक बाहेरच्या साईडची जी तटबंदी तुम्हाला दाखवली ती, आणि ही आतमधली तटबंदी आता आपण ज्याच्यावर आहे. विठ्ठलला दरवाजापाशी आता आपण खालच्या त्या साईडला तटबंदी दुहेरी. खाली काय अवशेष शिल्लक राहिले नाहीये. मोटरीचा आवाज येत असल्यामुळे माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल. आपण या बुरुजावर होतो, आता खालून येऊ बघा या बुरुजाचा तटबंदी. आता आम्ही पाताळेश्वर मंदिराच्या साईडला चाललो आहे. ही साईडची तटबंदी किल्ल्याच्या बाहेरच्या साईडची. इथं पण एक टेहाळणी बुरुज होता पहिल्याचा. आणि इकडं एक दुहेरी तटबंदीमधली एक बाहेरची बाजूतली तटबंदी आणि आतमधल्या बाजूतली तटबंदी. हे दिसते का तुम्हाला? चाललंय सर्व. आणि विठ्ठल तर काहीतरी बघतोय. तिथं एक आहे पाणी, मला वाटतं ते पाणी बाहेर निघण्यासाठी असेल किल्ल्यावरचं. काय विठ्ठल तिथं? बरोबर, मी बोललेलो किल्ल्यातील आतमधल्या बाजूचं पाणी जे ते बाहेर येण्यासाठीचा मार्ग आहे तो बंद आहे आत्ता. मोहळ सापडले. किती मोहळ आहेत विठ्ठल या किल्ल्यावर आत्तापर्यंत तुला किती दिसले?
ते जवळून दाखवा त्याला.
आगी मोहळे.
साधं आहे.
साधे साधं मोहळे. चावलं ना अख्खा दिवस आपला खराब जाऊ शकतो इथून. पुढचा व्हिडिओ होणार नाही म्हणून तर.
आतमध्ये.
साधा मोहळ चावलं तरी ते मासे चावलं तरी बेकार होईल. हे तर पण एक आहे आतलं पाणी बाहेर निघण्यासाठी. आणि हे आतमध्ये जातो आपण.
ह्या दिवड्या सैनिकांसाठी बसण्यासाठी दिवड्या आशीर्वाद देतात ते सर आपल्याला. आतमधलं जाणं बांधकाम हे जुनं आहे, त्याच्यावरतून हे नवीन बांधकाम करण्यात आलं आहे रस्त्याचं, हे दरवाजाचं. हे पाताळेश्वर मंदिर.